संत गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त स्वच्छता मोहीम प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये मोठ्या उत्साहात पार पडली.
या उपक्रमाचं आयोजन मनसेचे शहर उपाध्यक्ष पवन ईरण्णा देसाई यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम रविवारी तेवीस फेब्रुवारी रोजी सकाळी सात वाजता पार पडला. या स्वच्छता मोहिमेत प्रमुख उपस्थित म्हणून महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी सहभाग घेतला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर उपाध्यक्ष पवन ईरण्णा देसाई यांनी या उपक्रमाचं आयोजन केलं होतं. ही स्वच्छता मोहीम ओपन जिम, आकाशवाणी केंद्राजवळ, M I D C Solapur इथं राबवण्यात आली. या मोहिमेत पवन देसाई मित्रपरिवार आणि ज्येष्ठ नागरिकांनीही मोठ्या संख्येनं सहभाग घेतला आणि परिसर स्वच्छ करण्याचा संकल्प केला. संत गाडगे महाराज यांनी समाजाला स्वच्छतेचा संदेश दिला होता. त्याच धर्तीवर हा उपक्रम राबवून त्यांच्या विचारांना अभिवादन करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल पवन देसाई मित्रपरिवार यांच्या वतीनं सर्व सहकाऱ्यांचे आभार व्यक्त करण्यात आले.
स्वच्छ प्रत्येकाने जर स्वच्छता करायला लागलो तर स्वच्छ सर्व शहर जर झालं तर आपण सर्व आनंदी राहू आणि आपली मुलं बाळं सुद्धा आनंदी राहतील. आणि आजकाल काय झालंय, पिचकारी मारायची पद्धत फार आहे की तंबाखू खाणे, गुटखा खाणे, कुठे काही कचरा टाकणे, बाटल्या टाकणे वगैरे कचरा जे आहे ते स्वच्छ न टाकता आपण आपल्या परीने जेवढं प्रयत्न करता येईल तेवढा प्रयत्न आपण सर्वांनी करावा असं मी सांगतो. आणि त्याचबरोबर या वार्ड क्रमांक एकोणीस मध्ये ईरण्णा देसाईंचं कार्य जे आहे ते आज मी गेली चार वर्षापासून पाहतोय. अगदी मनापासून कुठलंही काम घेतलं हातीच नेलं की ते तडीच नेणार, हे घेतलं म्हणजे काम पूर्ण करणार अशी त्यांची जी ख्याती आहे. त्याचप्रमाणे ते आज संत गाडगे महाराजांच्या जयंतीनिमित्त जे स्वच्छता कार्यक्रम जे राबवत आहेत त्यांच्यामध्ये त्यांना फार मोलाचा वाटा आहे आणि ते स्वच्छता करण्याच्या बाबतीत संपूर्ण स्वच्छ हे शहर स्वच्छ करण्याच्या बाबतीत सुद्धा पुढाकार घेऊन ते करतील अशी अपेक्षा करतो.
गाडगे महाराजांचं वैशिष्ट्य म्हणजे स्वच्छतेचे जनक म्हणून असं त्यांना ओळखलं जातं. त्यांचा आदर्श घेऊन पुढे जर आपला परिसर, आपला एरिया स्वच्छ, सुंदर, निरोगी राहायला पाहिजे अशी आपली सगळ्यांची भावना आहे. आज स्वच्छता रा स्वच्छते मोहिमेसाठी खास करून आपले महापालिकेचे शासनाचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार साहेब आले आहेत. आज रविवार आहे, सांगायचं म्हणजे आज रविवार आहे, शासनाची सुट्टी असते. कालही शनिवार होता तरी पण साहेबांनी वेळोवेळी फोन उचलला. आज साहेबांना जायचं धाराशिवला तरी पण वेळात वेळ काढून साहेब आले आमच्यासाठी. साहेबांचं पण कुठेतरी एक प्रेरणा आहे, गाडगे महाराजांची तर प्रेरणा आहेच आहे, पण आमच्यासाठी साहेबांची पण एक प्रेरणा आहे. गेल्या तीन महिन्यापासून तुम्हाला सोलापुरात बदल घडून आलेला दिसतंय. म्हणजे आज प्रत्येक ठिकाणी स्वच्छता जे चालू आहे धडाक्याचं, म्हणजे साहेबांमुळे चालू आहे. म्हणजे माझ्या मनात एक सिंगम अधिकारी म्हणून रवी पवार साहेबांचं नाव शंभर टक्के येतं. असले अधिकारी जर महापालिकेत असले तर आम्हाला एक काम करण्यासाठी दहा हत्तीचं बळ येतं.
स्वच्छतेचं महत्त्व जे आहे हे आपल्या सर्वांना पटलेलं आहे आणि खरोखरच स्वच्छता जी आहे ही आपल्या आरोग्यासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी, सर्वांसाठीच अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि या विषयाकडं सर्वांनी गांभीर्याने बघणं आवश्यक आहे आणि आपण स्वतः याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेतला आणि परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी प्रयत्न करत आहात हे खरोखर कौतुकास्पद आहे. याच्यापूर्वी देखील पवन ईरण्णा देसाई यांनी स्वच्छतेच्या बाबतीमध्ये आमच्या इनिशिएटिव्हसाठी आमच्यासोबत त्यांनी काम केलेलं आहे. या आकाशवाणी जो रस्ता आहे या ठिकाणी जो डिवायडर आहे त्यामधील जी झाडं आहेत ही झाडं देखील त्यांची संस्था स्वतः त्या ठिकाणी पाणी देऊन जपणूक करते. त्याबद्दल मी त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारे आपल्यामार्फत, आपल्या संस्थेमार्फत, आपले जे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्या सर्वांच्या मार्फत समाजोपयोगी कामं आपण हाती घ्यावीत आणि महापालिका आणि आपण खांद्याला खांदा देऊन या शहराच्या उन्नतीसाठी, शहराच्या स्वच्छतेसाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावेत अशी मी शुभेच्छा देतो.